कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रीय काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस या आघाडीचा उमेदवार म्हणून माझी पवारसाहेब आणि सोनियाजी गांधी यांनी मला या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. गेले आचारसंहिता लागल्यापासून, फॉर्म भरल्यापासून प्रचार अतिशय जोमानं आणि जोरानं सुरू आहे आणि प्रचारामध्ये अनेक विकासाचे मुद्दे घेऊन आम्ही ही निवडणूक लढवत आहे. कारण गेले 20 वर्ष ज्या खासदारांना संधी दिली लोकांनी, त्यांनी 20 वर्षामध्ये फार काही प्रभावी काम किंवा कोल्हापूर जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून भरीव काम केलेलं नाही आणि आम्ही तेच मुद्दे सगळे घेऊन मग त्यामध्ये शहराचे प्रश्न आहेत, जिल्ह्याचे प्रश्न आहेत, हे सगळे प्रश्न घेऊन आम्ही निवडणुकीमध्ये आज लोकांच्या समोर जातो आहे आणि लोक आम्हाला पसंती द्यायला लागलेले आहेत, लोक आमच्या पाठीशी यायला लागलेले आहेत आणि मला खात्री आहे की ही निवडणूक आम्ही चांगल्या मताधिक्याने जिंकू. दुर्दैव आहे की 3 महिन्यापूर्वीपर्यंत मी त्यांच्यासाठी अगदी मानसपुत्र होतो आणि आता ते माझ्या विरोधात उभे राहिल्यानंतर लगेच त्यांनी अगदी तुम्ही म्हटल्याप्रमाणे खालच्या पातळीवर टीका करण्यास सुरू केलेले आहेत. व्यक्तिदोष करायला नाही पाहिजे त्यांनी. खरं म्हणजे कोल्हापूरच्या जनतेने 20 वर्ष त्यांना संधी दिलेली आहे. खरं पाहता या निवडणुकीमध्ये ही लोकसभेची निवडणूक आहे, राष्ट्रीय पातळीवरील मुद्द्यांवर चर्चा व्हायला पाहिजे, पण त्याच्याबद्दल ते काही बोलत नाहीत. त्यांनी सांगायला पाहिजे लोकांना 20 वर्षामध्ये आम्ही कोल्हापूर जिल्ह्यासाठी एवढा निधी आणला, एवढे पूल बांधले, एवढे धरणं बांधली, एवढ्या शाळा मंजूर केल्या, एवढे आरोग्य केंद्र मंजूर केली, याच्याबद्दल ते काही बोलत नाहीत. आज त्यांचं स्टेटमेंट आहे पर्यटन विकास करणार. 20 वर्षामध्ये तुम्ही पर्यटन विकासासाठी किती निधी दिला? 1 रुपया तरी दिलाय का? क्रीडा क्षेत्रासाठी आज आमची मुलं ऑलिम्पिकपर्यंत गेलेले आहेत, या क्रीडा क्षेत्रासाठी एखादा रुपया तुम्ही निधी दिला का? पंचगंगा प्रदूषण, रंकाळा प्रदूषण, CPR hospital आज दुरावस्थेमध्ये आहे, विमानतळ गेली 7 वर्षे बंद आहे, रेल्वे स्टेशनची दुरावस्था आहे. या सगळ्या प्रकल्पांसाठी जे कोल्हापूरचे दळणवळण असेल किंवा कोल्हापूरच्या विकासाची केंद्रे आहेत, या सगळ्या आपल्या या प्रकल्पांसाठी एखादा रुपयाचा तरी निधी त्यांनी दिला का किंवा त्यासाठी वाढीसाठी काय प्रयत्न केला का? IT park या जिल्ह्यामध्ये नाही आहे, IT park व्हावं म्हणून त्यांनी प्रयत्न केले का? या सगळ्या बाबी खरं म्हणजे त्यांनी उत्तर द्यायला पाहिजे होतं, पण त्याच्याबद्दल ते काही बोलत नाहीत आणि खालच्या पातळीवर जाऊन, वैयक्तिक पातळीवर जाऊन टीका करतायत. मला वाटतं की लोकांना माहिती आहे धनंजय महाडिक कोण आहे आणि धनंजय महाडिकांचं कार्य काय आहे. तुम्ही स्वतः काय आहात आणि स्वतःचं कार्य काय आहात ते सांगा. कारण सगळेच सांगतात की 6 नंतर ते not reachable असतात, सकाळी 12पर्यंत ते लोकांना भेटत नाहीत. मग 12 ते 6चा खासदार आज कोल्हापूर जिल्ह्याला परवडणार आहे का? हा विचार नक्कीच लोक करतील असं मला वाटतंय. नाही, ज्या पद्धतीनं आघाडीचे जे आमचे आता राष्ट्रवादी आणि राष्ट्रीय काँग्रेसचे सगळे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी फार मोठी ताकद आहे आणि ती ताकद अतिशय चांगल्या पद्धतीनं जोमानं संयुक्तिकरित्या त्यांचं मनोमिलन झालेलं आहे आणि संयुक्तरित्या अतिशय चांगल्या पद्धतीनं ते काम करतायत. आणि युवा शक्तीची आमची काय तेवढी मोठी ताकद नाही आहे, पण आम्ही त्याबरोबरच एक वेगळी यंत्रणा की त्यांना सपोर्टिव्ह असेल या दृष्टिकोनातून आमचे युवकसुद्धा आमचं कार्य जे आहे ते सुद्धा लोकांपर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून आम्हाला मदत करतायत. 13 तारखेला आदरणीय केंद्रीय कृषी मंत्री पवार साहेब यांची सभा या ठिकाणी होणार आहे. अगदी अंतिम टप्प्यामध्ये असल्यामुळं मला वाटते कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अतिशय वातावरण चांगल्या पद्धतीचं आहे. सगळा कोल्हापूर जिल्हा आता प्रचाराच्या माध्यमातून ढवळून निघालेला आहे आणि ज्यावेळी शेवटची पवारसाहेबांची सभा होईल ती एक वज्रमूठ असेल. मोठा इम्पॅक्ट त्या सभेचा कोल्हापूर जिल्ह्यातील जनतेवर निश्चितच होईल आणि त्या सभेमुळं विजयामध्ये आमच्या आणखीन भर पडेल असं मला वाटतं. निश्चितच ज्या पद्धतीनं सतेज पाटील साहेबांनी सांगितलं की मदत करणार, त्या पद्धतीनं त्यांची मदत चालू आहे. त्यांचे कार्यकर्ते अतिशय जोमानं, उत्साहानं सक्रिय होऊन ते प्रचार करतायत आणि हे आम्हाला जाणवतं आहे. कसं असतं, गावामध्ये आपल्याला लक्षात येतं आहे कोण प्रचार करतं आहे, कोण करत नाही, कुठं काय चुकीच्या पद्धतीचं काय चाललं आहे का, तर अजिबात कुठेही काय नाही. कारण साहेबांनी ज्या पद्धतीनं इन्स्ट्रक्शन्स, सूचना दिलेल्या आहेत त्यांच्या कार्यकर्त्यांना, लोकांना, ते अतिशय प्रामाणिकपणानं सगळे लोक काम करतायत आणि आमच्या आणि त्यांचे संयुक्तरित्या लोक काम करत असल्यामुळं निश्चितच दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये फार मोठा मताधिक्य बड्डी साहेबांच्यामुळं मला मिळेल अशी मला खात्री आहे. अतिशय चांगला प्रतिसाद आहे, कारण लोकांना आता युवक चेहरा पाहिजे, कारण त्यांना 4 वेळा संधी दिलेली आहे लोकांनी. खासदार मंडलिक साहेबांना कोल्हापूरच्या जनतेने 4 वेळा संधी दिलेली आहे आणि त्यांनी काही केलेलं नाही. बरेच तालुक्यांमध्ये, बऱ्याच गावांमध्ये एकही रुपयाचा निधी त्यांनी दिलेला नाही. एक म्हणजे असे तालुक्याला समजा जर 100 गावं असतील तर त्यापैकी 98 गावामध्ये ते निवडणूक झाल्यापासून गेलेले सुद्धा नाही आहेत, हे लोकं आम्हाला सांगतायत. आणि मग त्यामुळं लोकांचा रोष त्यांच्यावर आहे की त्यांनी आम्ही एवढी निवडून देऊन संधी देऊनसुद्धा ते जर आम्हाला निधी देऊ शकत नसतील, ते जर आमच्याकडे येत नसतील, तर आम्ही पुन्हा त्यांना कशासाठी निवडून द्यायचं? आणि त्याच्या उलट मी आज कुठल्याही पदावर नाही, सत्तेवर नाही, तरीसुद्धा माझ्या सगळ्या तालुक्यांना, बऱ्यापैकी गावांना 4-4, 5-5, 10-10 वेळा माझ्या भेटी झालेल्या आहेत. त्यामुळे लोक ॲप्रिशिएट करतात, लोक आम्हाला स्वीकारायला लागलेले आहेत. लोकांना नवीन चेहरा पाहिजे, काम करणारा चेहरा पाहिजे. मी काम करणारा युवक आहे हे आता सिद्ध झालेलंच आहे माझ्या कामाच्या कार्याच्या माध्यमातून, आणि ते निष्क्रिय आहेत हेही सिद्ध झालेलं आहे. कारण एका खासदाराला वर्षाला 5 कोटी रुपयाचा निधी असतो. या 5 कोटीच्या व्यतिरिक्त तुम्ही काय काम केलं? कारण 5 कोटी निधी हा विरोधी पक्षाच्या खासदारांना सुद्धा मिळतो. तुम्ही त्याच्या व्यतिरिक्त किती कोल्हापूर जिल्ह्यासाठी निधी आणला हे त्यांनी सांगितलं पाहिजे किंवा सिद्ध करून दिलं पाहिजे. माझी माहिती अशी आहे, मी इंटरनेटवरून माहिती काढलेली आहे की जो 5 कोटीचा निधी येतो, 5 वर्षातच ज्यांना त्यांना ते 20 कोटी रुपये आलेले आहेत, त्या 20 कोटीपैकी 15 कोटी खर्च केलेले आहेत आणि 5.5 कोटी रुपये परत गेलेले आहेत. जर निधी परत जात असेल तर त्याच्यासारखी मोठी नामुष्की कुठल्याही पदाधिकाऱ्याला असू नये असं माझं मत आहे. त्या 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 निधीचा विनियोग का होऊ शकत नाही हा सुद्धा माझ्यासारख्याच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होतो. हे दुर्दैव आहे की 45 वर्ष ते सत्तेमध्ये आहेत. शाहू फुले आंबेडकर, शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेऊन त्यांनी इतके वर्ष सत्ता मिळवल्या म्हणूया किंवा लोकांनी त्यांना त्यांच्या त्या पुरोगामित्वामुळंच निवडून दिलं आणि आज काँग्रेसलाही जागा सुटली नसल्यामुळं त्यांनी एक वेगळा विचार, अपक्ष उभारले असते तरी लोकांनी कदाचित विचार केला असता, पण शिवसेनेचा आधार त्यांनी घेत जातीवादी संघटनाशी हातमिळवणी केल्यामुळं त्यांचा जो पुरोगामित्वाचा चेहरा होता, बुरका होता म्हणूया, चेहरा म्हणण्यापेक्षा जो बुरका होता तो आता निघालेला आहे आणि त्यामुळं लोकांच्यामध्ये फार मोठा रोष आणि असंतोष त्यांच्या विरोधामध्ये आहे की आयुष्यभर शाहू फुले आंबेडकरांना आता एकदम या पक्षामध्ये म्हणजे कपडे बदलल्यासारखे तुम्ही पक्ष बदलताय आणि कोल्हापूर जिल्हा नेहमीच विचारांना मतं देणारा, विचारांना साथ देणारा हा जिल्हा आहे आणि त्यांनी विचारांनाच तिलांजली दिल्यामुळं आता लोक त्यांना स्वीकारणार नाहीत असं माझं मत आहे. मतदारांना मी आवाहन करेन की दोन्ही उमेदवारांमध्ये तुलना करा, कोण रिचेबल आहे, कोण not reachable आहे. मी तर सांगेन की मी निर्व्यसनी आहे, मी उपलब्ध आहे, मी लोकांना मदत केलेली आहे, माझी काम करण्याची पद्धत, माझी कार्यक्षमता, माझी दूरदृष्टी लोकांनी पाहिलेली आहे. ज्या पद्धतीने त्यांना 4 वेळा आपण संधी दिलेली आहे, मला एक वेळ आपण संधी द्यावी, निश्चितपणानं तुमच्या संधीचं मी चीज करीन अशी या ठिकाणी मी ग्वाही देतो.